हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की विना स्वाक्षरीतील सातबारा कशी डाउनलोड करायची किंवा पाहायची. त्यासाठी ब्राउझरमध्ये जा, त्यानंतर इथे टाईप करा भूलेख. सुरुवातीला जी काही साईट दिसेल Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in, तिला ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर साईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे आणि गोवरती क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या ब्राउझरमध्ये आणखीन एक टॅब ओपन होईल. नवीन टॅब ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर तालुका निवडायचा आहे आणि तुम्हाला नंतर तुमचं गाव निवडायचं आहे. त्याच्यामध्ये शोधमध्ये तुम्हाला जर सर्वे नंबर माहीत असेल तर सर्वे नंबर टाईप करून इथे सर्वे नंबर टाईप करून तुम्ही शोधू शकता. जर तुम्हाला सर्वे नंबर माहिती नसेल तर ज्या कोणा व्यक्तीची तुम्हाला सातबारा पाहिजे आहे त्याचं पहिलं नाव किंवा मधलं नाव किंवा आडनाव हे टाकूनही तुम्ही त्याची सातबारा सर्च करू शकता. त्याच्यानंतर इथं तुमचा सर्वे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला शोधा यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर समजा सब गट असतील, समजा बावीस ऑब्लिक एक, बावीस ऑब्लिक तीन, तर त्याच्यामधला तुमचा गट निवडायचा आहे आणि तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकून तुमचा जो काही मोबाईल क्रमांक आहे तो टाकून तुम्हाला सातबारा पहा यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आणखीन एक नवीन टॅब ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला जो काही कॅप्चा कोड आहे तो टाकायचा आहे. कॅपिटलमध्ये असेल कॅपिटलमध्ये टाका आणि व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू सातबारा यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची सातबारा तुमच्यासमोर दिसेल. तर जर तुम्हाला त्या व्यक्तीचा किंवा कुठल्याही व्यक्तीचा आठ अ पाहायचा असेल तर सेम प्रोसिजर आहे. भूलेख या साईडवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचा विभाग सिलेक्ट करायचा आहे. विभाग सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला इथं आठ वरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर तालुका, त्याच्यानंतर गाव आणि तुम्हाला आठचा जर खाता नंबर माहीत असेल तर याला सिलेक्ट करून तुम्हाला खाता नंबर टाकायचा आहे. जर खाता नंबर माहीत नसेल तर पहिले नाव, मधील नाव किंवा आडनाव हे टाकूनही तुम्ही ऑटो सर्च करू शकता. जर तुम्हाला यातील काहीच माहीत नसेल तर संपूर्ण नाव याच्यामध्ये तुम्हाला त्या गावातील पूर्ण व्यक्ती ज्यांचे ज्यांचे आठ आहेत ते इथून पाहता येतील.